नमस्कार. चला, आज एका खास दिवसावर नजर टाकूया. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. हा तसा पाहिला तर एक सामान्य दिवसच, पण ह्या एका दिवसाच्या बातम्या जेव्हा आपण एकत्र पाहतो तेव्हा आपल्याला भारताचं भविष्य, जागतिक राजकारण आणि सामाजिक बदलांची एक मोठी इंटरेस्टिंग कहाणी दिसायला लागते. चला, ह्या कहाणीचे सगळे तुकडे एकत्र जोडून बघूया की नेमकं काय चित्र तयार होतंय. तर मग ह्या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया का? आणि सुरुवात करूया भारताच्या डिजिटल महत्वाकांक्षेपासून. देशाचं भविष्य घडवणारे दोन मोठे उपक्रम याच दिवशी चर्चेत होते. तर आपण पहिल्यांदा बघणार आहोत डिजिटल इंडिया. इथे आपण दोन महत्त्वाच्या सरकारी योजना पाहणार आहोत. एक जी आपल्या तरुण पिढीला भविष्यासाठी तयार करत आहे आणि दुसरी जी आपल्या डिजिटल ओळखीला आणखी मजबूत बनवत आहे. तर पहिला उपक्रम आहे सोअर, म्हणजे skilling for A I readiness. हे फक्त एक सरकारी नाव नाही आहे, तर भारताला ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या शर्यतीत पुढे नेण्याची ही एक मोठी योजना आहे. विचार करा, भविष्यात प्रत्येक क्षेत्रात ए आयचा वापर होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला कुशल लोक लागतील. ही त्याचीच तयारी आहे. सोअरचं ध्येय अगदी स्पष्ट आहे, शाळकरी मुलांनाच ए आय शिकवणं. आणि हे फक्त कोडिंगपुरतं मर्यादित नाही हं, तर ए आय कसं काम करतं, त्याचा वापर कसा करायचा आणि त्याचे चांगले वाईट परिणाम काय असू शकतात, हे सगळं लहान वयातच शिकवून भविष्यातील नोकऱ्यांसाठी एक पूर्ण पिढी घडवण्याचा हा प्रयत्न आहे. चला, आता दुसऱ्या योजनेकडे वळूया, जिचं नाव आहे सीता, म्हणजे एस I T A. जर सोअर स्किल्स देण्याबद्दल असेल तर सीता आपल्या डिजिटल आयडेंटिटीबद्दल आहे. आणि ही योजना थेट आधारशी जोडलेली आहे, जे आज आपल्या करोडो भारतीयांच्या ओळखीचा पाया आहे. म्हणजे बघा, सोअर माणसांना ए आयसाठी तयार करतंय, तर सीता आपल्या डिजिटल सिस्टमला. सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर आधार वापरून होणारे व्यवहार आणखी सुरक्षित कसे करता येतील किंवा सरकारी योजनांचा फायदा लोकांपर्यंत अजून वेगाने कसा पोहोचवता येईल, यासाठी नवीन टेक्नॉलॉजी वापरण्यावर सीताचा भर आहे. तर देशातल्या या डिजिटल घडामोडींसोबतच त्याच दिवशी जागतिक स्तरावरही भारत खूप चर्चेत होता. मुत्सद्देगिरी, अर्थव्यवस्था आणि क्रीडा या तिन्ही आघाड्यांवर काय घडत होतं, चला पाहूया. आणि क्रीडा क्षेत्रातून तर एक अभिमानाची बातमी आहे. भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते अभिनव बिंद्रा पुन्हा एकदा जागतिक मंचावर भारताचं प्रतिनिधित्व करणार आहेत. हिवाळी ऑलिम्पिकमध्ये मशालवाहक म्हणून त्यांची निवड होणं हा खरं तर त्यांच्या योगदानाचा आणि भारताच्या क्रीडा क्षेत्रातील वाढत्या प्रतिष्ठेचा मोठा सन्मान आहे. आता वळूया मुत्सद्देगिरीकडे. अफगाणिस्तानमधली बदललेली राजकीय परिस्थिती तर आपल्याला माहीतच आहे. अशा परिस्थितीत भारताने तिथलं आपलं तांत्रिक मिशन अपग्रेड करून त्याला पूर्ण दूतावासाचा दर्जा दिलाय. हे केवळ राजनैतिक संबंधांसाठी नाही, तर तिथल्या लोकांना मानवतावादी मदत पोचवण्याच्या भारताच्या कटिबद्धतेचंही प्रतीक आहे.
पण आर्थिक आघाडीवर एक थोडी आव्हानात्मक बातमी आहे. जागतिक गुंतवणूक जोखीम निर्देशांकात भारताला एकशे पंचावन्नावं स्थान मिळालंय. हा आकडा आपल्याला सांगतो की परदेशी गुंतवणूकदारांना भारतात व्यवसाय करणं अजूनही काहीसं जोखमीचं वाटतं. आता हा एकशे पंचावन्नवा क्रमांक म्हणजे नेमकं काय, हे समजून घेण्यासाठी ही तुलना बघा. स्वित्झर्लंड पहिल्या क्रमांकावर आहे का? कारण तिथली स्थिर धोरणं, पारदर्शकता आणि सोपी कायदेशीर प्रक्रिया. याउलट भारतासमोरची आव्हानं, जसं की लाल फितीचा कारभार किंवा धोरणांमधील अनिश्चितता, ह्या रँकिंगमुळे पुन्हा एकदा समोर आली आहेत. बरं, देशाचं भविष्य फक्त योजना किंवा अर्थव्यवस्था नाही ठरवत, ते चालवणारे लोकही तितकेच महत्वाचे असतात, बरोबर? तर सत्तावीस ऑक्टोबर रोजी देशातल्या आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या काही महत्वाच्या पदांवर नवीन नियुक्त्या झाल्या, ज्यांचे परिणाम दूरपर्यंत दिसतील. इथे तीन मोठ्या नियुक्त्या दिसतात. पहिली, न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा देशाचे पुढील सरन्यायाधीश म्हणून न्यायव्यवस्थेचं नेतृत्व करतील. दुसरी, ज्ञानेश कुमार निवडणूक आयोगाच्या एका महत्वाच्या परिषदेचे अध्यक्ष बनले आहेत, ज्याचा थेट परिणाम निवडणुकांच्या पारदर्शकतेवर होऊ शकतो. आणि तिसरी, न्यायमूर्ती प्रतिभा सिंग यांची जागतिक बौद्धिक संपदा संघटनेतील नियुक्ती. ही भारताला आंतरराष्ट्रीय कायद्यांच्या निर्मितीत एक महत्वाची भूमिका देऊ शकते.
चला, आता शेवटच्या भागात आपण काही वेगवेगळ्या पण तितक्याच महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत, ज्या आपल्याला सामाजिक प्रगतीपासून ते आंतरराष्ट्रीय घडामोडींपर्यंतची एक झलक देतील. सामाजिक प्रगतीच्या क्षेत्रातून ही खरंच एक खूप मोठी आणि सकारात्मक बातमी आहे. केरळ देशातलं पहिलं अत्यंत गरिबी मुक्त राज्य ठरलं आहे. याचा सरळ अर्थ असा की राज्यातील प्रत्येक नागरिकाला किमान अन्न, निवारा आणि आरोग्याच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्याची हमी मिळाली आहे. हा एक खूप मोठा सामाजिक टप्पा आहे.
आता आंतरराष्ट्रीय स्तरावर दक्षिण अमेरिकेतील पेरू देशातून एक चिंतेची बातमी येतेय. तिथे वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सरकारने संपूर्ण देशात तीस दिवसांची आणीबाणी जाहीर केली आहे, ज्यामुळे नागरिकांच्या स्वातंत्र्यावरही काही बंधने येऊ शकतात.
पुन्हा एकदा क्रीडा जगताकडे वळूया. आशियाई युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या आयोजनाचा मान बहरीनला मिळाला आहे. यातून मध्यपूर्व आशियातील देशांचं जागतिक क्रीडा क्षेत्रात वाढणारं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झालंय.
आणि ह्या भागाचा शेवट आपण एका सुंदर सांस्कृतिक बातमीने करूया. मणिपूरमध्ये निंगोल चाकोबा हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतोय. हा सण भाऊ बहिणींच्या नात्याचा उत्सव आहे, जिथे विवाहित बहिणी आपल्या माहेरी येतात. किती सुंदर परंपरा आहे ही.
तर एका दिवसाच्या ह्या बातम्यांमधनं आपण काय पाहिलं? बघा, एकीकडे भारत ए आय आणि डिजिटल ओळखीच्या मदतीने भविष्याकडे झेप घेतोय, तर दुसरीकडे जागतिक गुंतवणुकीची आव्हानं स्वीकारतोय. एकीकडे केरळ गरिबीवर मात करतोय, तर दुसरीकडे देशाच्या महत्त्वाच्या संस्थांमध्ये नवीन नेतृत्व येतंय. या सगळ्या घटना वेगळ्या वाटल्या तरी एकमेकांशी जोडलेल्या आहेत. आजच्या या चित्राने आपल्याला एक दिशा तर दाखवलीय, पण आता प्रश्न हा आहे की उद्याची सकाळ या कहाणीला कोणतं नवीन वळण देणार आहे?